एकनाथ शिंदे यांच्या गटाचे काही नगरसेवक जे पूर्वीचे शिवसैनिक आहेत, त्या शिवसैनिकांना एका हॉटेलमध्ये कोंडून ठेवलेलं आहे. का तर ते शिवसैनिक फुटतील आणि उद्धव साहेबांना येऊन मिळतील अशी त्यांना काहीतरी भीती वाटते. म्हणजे या लोकांनी दुसऱ्याचा पक्ष चोरला तर चालेल, दुसऱ्याचा चिन्ह चोरला तरी चालेल, पण स्वतःचे नगरसेवक दुसऱ्या पक्षात गेलेले चालत नाही या लोकांना. ज्यावेळेस इतरांचे पक्ष तुम्ही चोरता त्यावेळेस ही भावना तुमच्या मनात येत नाही का? त्या एकोणतीस नगरसेवकांना सांगतो, जे पूर्वीचे आमचे शिवसैनिक होते, पदाधिकारी होते, आज तिकडे जाऊन नगरसेवक बनलेत. तुम्ही मराठी माणसाच्या जीवावर नगरसेवक बनलात. हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरेचा फोटो लावून तुम्ही नगरसेवक बनलात आणि या महाराष्ट्रात राहता, मराठी या मुंबईत राहता. जर तुम्हाला मुंबईविषयी प्रेम असेल, या महाराष्ट्राविषयी प्रेम असेल तर तुम्ही आमच्याकडे या, उद्धव साहेबांना साथ द्या, आदित्य साहेबांना साथ द्या. स्वाभिमानी शिवसैनिक असाल, कट्टर शिवसैनिक असाल तर तुम्ही उद्धव साहेबांना साथ द्या. हीच वेळ आहे, दाखवून द्या या लोकांना की दुसऱ्याचे घरदार फोडताना कसं वाटतंय. अरे मुंबई नाही कुणाच्या बापाची, मुंबई आमच्या बाळासाहेब ठाकरेंची आहे, हे दाखवून द्या. या मिंदेला दाखवा, या बीजेपीला दाखवा. तुम्ही स्वाभिमानी शिवसैनिक आहात, ताटली बाटलीवरचे शिवसैनिक नाहीत. त्यामुळे जरी तुम्ही तिकडे जाऊन नगरसेवक झाला असाल तर तुम्ही आपल्या या शिवसेनेला वाचवण्यासाठी आणि मुंबई महानगरपालिकेवर भगवा झेंडा फडकण्यासाठी तुम्ही शिवसेनेत या, आमच्या उद्धव साहेबांना येऊन भेटा, मातोश्रीत येऊन भेटा. तुमच्या जर काही दडपशाही असेल, तुमच्यावर कोण दादागिरी करत असेल तर त्यांना आम्ही हाडून पाण्याची ताकद उद्धव साहेब आणि राजसाहेबांच्या हातात आहे. तुम्ही जर त्यांना सपोर्ट दिलात तर हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरेंच्या आत्म्याला कधी शांती लागणार नाही की माझ्या माझा फोटो लावून, माझा पक्ष चोरून तुम्ही निवडून आलात आणि या गद्दारांना जर तुम्ही साथ दिलात आणि मुंबई महानगरपालिकेवर जर भाजपचा झेंडा फडकला तर हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरेंच्या आत्म्याला सुद्धा शांती लागणार नाही. जर बाळासाहेब ठाकरेवर तुमचं प्रेम असेल तर तुम्ही उद्धव साहेबाला साथ द्या, आदित्य साहेबाला साथ द्या, आपली मुंबई वाचवा, मराठी माणसाचं अस्तित्व वाचवा, हेच आम्ही त्या नगरसेवकाला सांगणार आहे. आणि एकनाथ शिंदे म्हणतात की आम्ही बाळासाहेब ठाकरेंच्या विचारावर चालत आहोत. कुठे गेले तुमचे विचार? भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकावायचा महानगरपालिकेवर आणि मी बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराने चालतो असं म्हणायचं. हे हे जे काय ढोंग चालले ते ढोंग बंद करा. उद्धव साहेबांच्या पाठीमागे उभे राहा तुम्ही सर्वजण. एक मराठी माणूस म्हणून पक्षपात विसरा, झालेल्या गोष्टी विसरा. पण जर का मुंबई इतरांच्या हातात गेली तर मुंबईचा मराठी माणूस संपला म्हणून समजा. ही फक्त आता वेळ आलेली आहे. हे सर्व एकनाथ शिंदेच्या हातात आहे की आपली मुंबई वाचवायची का आपली मुंबई परप्रांतीयाच्या हातात द्यायची, हे एकनाथ शिंदे यांनी ठरवावं. एक शिवसैनिक म्हणून मी माझी भावना व्यक्त करतो. जय महाराष्ट्र.